आताची महत्वाची बातमी मंत्री धनंजय मुंडे यांची संतोष देशमुख हत्येच्या तपासावर प्रतिक्रिया मंत्री धनंजय मुंडे संतोष देशमुख ची कुणी हत्या केलीये लुकर कोर्टात नेऊन फासावर चढवणं हाच सगळ्यात पहिले उद्देश आहे काय म्हणतायत धनंजय मुंडे पाहूया संतोष देशमुखची जी हत्या झालेली आहे आणि ज्यांनी हत्या के केलेली आहे त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर चढवणं हा सगळ्यात पहिला उद्देश आमचा या प्रकरणामध्ये आहे त्यामुळे कुणी काय बोलावं आणि कुणाचं काय होणार आणि काय नाही याला काही अर्थ नाही मुळात मुळामध्ये या प्रकरणात या ठिकाणी फास्ट ट्रॅकमध्ये गेलं पाहिजे ही मागणी मी पहिल्यांदा केली आणि ही नागपूरच्या अधिवेशनात त्यामुळं लगेचच चार्जशीट या ठिकाणी राहिलेले जे काय आरोपी आहेत ते अटक करून लगेचच चार्जशीट दाखल करावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या हत्येकरांना शिक्षा मिळाली चर्चा केलेली आहे का या प्रकरणी पुन्हा मुख्यमंत्र्यांशी तुमचं या संदर्भात काही बोलणं होऊ शकत नाही वाल्मिक कराड आणि तुमचे जे जवळचे संबंध आहेत जर तुम्ही मंत्री म्हणून राहिलात तर या तपासावरती दबाव येऊ शकतो असं विरोधकांचं म्हणणं आहे त्यामुळे तुम्हाला मंत्रिमंडळातून बाहेर करा अशी त्यांची मागणी आहे त्या माग लक्षात घ्या एकंदरच या बाबतीत पोलीस प्रशासनाने स्टेटमेंट दिलेलं आहे की हे पूर्वीच ज्या खाटा मागवल्या होत्या त्या पूर्वीच मागवलेल्या आहेत हे काही ही घटना घडल्यानंतर किंवा घटना घडायच्या नंतर किंवा आरोपी अटक होणार आहेत त्यावेळेस काही हे केलेलं के नाही तर त्याच्या अगोदरच त्यांनी त्या खाट मागवल्या असं पोलीस प्रशासनाने त्यांच्या स्टेटमेंटमध्ये अतिशय सुस्पष्टपणाने सांगितलेलं आहे पॉडेटीवनांचा एक वादग्रस्त पॉटिटीवनांचा वादग्रस्त असं वक्तव्य आहे की छोट्या छोटी राजीनामा मागणी केली जाते काय